पडलेला आहे आंबा तो बघा,
ए चल ते माझं माझं
नेम कसं आहे आपला?
एकदम कडक.
परफेक्ट. दोन दगडीत एक आंबा.
खालच्या साईडनी असतील बहुतेक.
नमस्कार मंडळी, मी गजानन पवार स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये.
काय बघते सांग लावडा इथे इथे आता परत घेताय काय चुकीचं झालं.
तर आता आम्ही चाललो जंगलामध्ये फिरायला. तर माझ्यासोबत माझे मित्र आहेत गावातले. आता आम्ही निघालोय. चला तर मग, चला रे.
बघू शकता आता आपण कुठं जात आहोत.
आंबे बघूया किती भेटतात काय. आपली गँग बघू शकता, चिल्लर पार्टी. अरे का कमी बोला, कमी बोला, किती आयटमशी बोलणार.
लावड्या कट कर नाही देते ती.
मित्रांनो बघू शकता आपण किती जंगलातून जातोय आता.
हम्म आंबो मरू द्या. हात मारा खाली.
चला चला, कब्जीच्या बिया पण भरपूर आहेत.
चला
चला ये, आंब्याने जाऊया आधी आपण.
आंबा आंबा आला अडकून.
चौकात चला रे, लागल नाही तर. मित्रांनो तुम्ही बघू शकता ही आमची गावची नदी. पावसामध्ये हिला खूप पाणी असतो आणि आता बघा तिची काय अवस्था आहे.
काटले
तोडणार नाही ती.
नदीचा रस निघाला.
<laughs> झाडा झुडपातून जातोय आम्ही आंब्यांसाठी खास. आंबा नाही भेटले तर मग काय होणार? काटा झुडपातून आंबा भेटला नाही मग काय करायचा? <laughs>
उदास उदास
बिया घेऊन येते बिया.
हे सावकाश.
बघ तू जसे बिया भेटायचे घ्यायच्या आणि यायच्या.
गाईज आंबा, गाईज आंबा
मित्रांनो आता आंब्याखाली आलो आम्ही. बघू शकता आंबा आंब्यावर पिकलेला आहे.
आंबा पिकलेला आहे बाजूवाले.
हा बघू शकता
पडला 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 ए पडला.
पडला. चला एक आपल्याला एक आंबा भेटलेला आहे.
बघू शकता एकच भेटलेला आहे. बघू आता किती भेटतील ती. सात जण आलेले.
मित्रांनो बघू शकता तुम्ही कोकणी काली मैना म्हणजेच करवंद गोड आहेत.
मस्त वास मस्त येत आहे.
चला पुढे.
राहू दे ना ती कलमाचा आहे ना, हे कलम आहे तो.
रस्ता आहे की नाही इकडून?
आहे ना. हे बघ.
चला इकडे.
दिसाय नको ना.
तुझी दिली.
हे बघा आंब्यावरती एक पण आंबा नाही, पोरं निराश.
पुढे रस्ता कुठं आहे? आहे रस्ता चांगला आहे ना?
अबे अरे हे आलाय लहान आले.
चल मग
अरे
अरे इकडे काढला असता तर चालला असता.
ह्यांनी काशी अंगावर फेकलं म्हणजे.
चला चला
हा काशी आहे. हा
चौकास आहे राज.
लागलं दाखव. आय ग लहान.
त्या दिवशी राग चढलेला आहे.
चुकीच्या चुकीच्या जागी घुसलो बघ.
ही आमची पाईपलाईन.
अगो कुठे
बस विकली हातावर.
मित्रांनो बघू शकता आपण किती झाडाझुडपातून जातोय.
नाही नाही
या लागल
लागला.
या चलिए. मित्रांनो जेव्हा मी लहान होतो ना तेव्हा असे कोरवले बनवून करवंद जमा करायचे. बघू शकता कोरवला, यामध्ये करवंद जमा करूयात आपण. चला पुढे. मित्रांनो काली मैना, काली मैना म्हणजेच करवंद. गोड पडला रात गोड आहात
मग
हे बंद कर.
हे बघा आवला पण झालीत, पण तुम्हाला दिसणार नाही.
मोबाईल दे.
ए दादा एकटाच जाते.
या तुम्ही पण पाठी लागला लागला लागला.
ते शुभम लागेल. फायनली आपण आंब्याजवळ आलोय. तो बघा आंबा, आंब्यावरती आंबा असू द्या फक्त बस, बाकी काही नको.
अरे कुठं आहे ती?
मित्रांनो आता बघा एवढ्या दगडी चालते. हो थोडक्यासाठी वाटतं पडला.
पडलेला आहे आंबा तो बघा,
ए सर, माझं माझं
नेम कसा आहे आपला?
एकदम कडक.
परफेक्ट. दोन दगडीचे एक आंबा.
खालच्या साईडनी असतील बहुतेक.
चला त्या आंब्यावर चला.
तो बघा तिथं पण एक आंबा आहे तिकडं.
जरा बस बायल्या साला. ए शंभर आहे.
चला रे, आंबेच नाही यावर्षी.
आंब्यावर आंबा आंबा. अरे वरून मारण्या दिले. बस बस.
आता आपण दुसऱ्या आंब्याखाली जात आहोत. आंबा आलाय तसा तो भरपूर.
ओ
हा बघा,
मित्रांनो, आंब्यावर आंबा बघू शकता किती झाले.
हे बघा, हा बघा आंबा. आंब्याखाली पण आंबे पडलेत. तो बघ आतमध्ये बघ काय. आंब्यासाठी काट्या कुट्यातून पण शिरतो आम्ही.
चालवाय नाही
हा.
आंबा इकडे मोड आहे रे.
खाली हा कोण रहाय?
आंबा ते बघा, आंबे पिकलेत ते बघा.
हा पण लवडा डोका पुसते आण आपल्याला.
हे बघा इथं आंबे पिकलेले आहेत.
तो सोपा पिवळा.
घालवला एक
प्युअर गोल्ड आहे, प्युअर गोल्ड राजभाई. हा आंबा एकदम टेस्टी, कुठे भेटणार पण असा बघून.
एक एक नंबर.
हे तू तिथे त्याची शॉर्टकट वाला कुठे एवढा पाठी झाला?
विनीत चढ जा वर, चढ. हलव हलव तिला.
काका जातात चढायला.
तो नाही चढणार, त्याला नाही चढता येत.
हा बघा आमचा आर्यन भाई बिंदास चढत आहे आंब्यावरती.
आता आंब्याला हलवतोय.
पुरा आंबा चालवून टाकणार आता.
अमरभाई पण जातो वाटतं.
अमर पण प्रयत्न करतोय.
जाई जा, तू पण जा. चढ भेंडी.
डिंगला असतील लावड्या.
ढिंगरे आहेत खाली आहेत. ए दगड्या नको मारू रे, दगड्या नको मारू.
ही ही लहान पोरं बघा, त्यांना काय समजतच नाही, ती दगड मारतायत.
हो येऊन फटकन तिथं.
आता एक एक चढतात.
अरे भेंचू कोण आहे रा?
ए दगड्या मारू नका, समाप्त ना.
हा विनी.
भोसडीचं झालं समजतं ना.
अमर भाई ऑन फायर.
मोबाईल घेतो, मोबाईल तिकडे. अरे जा तू पण चढ. ऋषी जान कोणा काय उचलू काय?
चालेल उठू
अपना भाई चढ रहा है ऊपर.
तुम्हाला हल्ला नाही एकटा
भावाला गर्लफ्रेंडचा फोन आलाय तर भावा आंबा चढ.
कुठल्या फांदीला?
ही ही वरची आधी हिला हलव.
काय झालं ताटात वर
चढ ना तू, हलव.
हॅलो
आर्यन तू पण चढ.
माझा पण फोन पकड. दिला तू जरा दिला वरतीला
तिलाच आहेत, तिलाच आहेत.
दिला तसं काटं किती ह्याला चुबडू.
हम्म.
चढायला काटे भरपूर आहेत.
हा नेता तुला आंबा विकून तुला आपण डॉक्टरकडे घेऊन जात आहो. खालच्या पण फांदीला हात.
त्याच फांदीला तुटले.
दगडा नाही मारला, पहिला आंबा मारला.
हलवा हलवा
हॅलो आता हॅलो
हॅलो
हॅलो हॅलो
जोरात हॅलो. एक दोन
एकत्र जमा करा रे. चार पाच पडले. चल हॅलो अजून पडत ताकद तर काय. हा हॅलो जोरात जोरात हॅलो ताकद काढ.
हॅलो जोरात जोरात हॅलो. अरे हा केवढं आंब्याखाली जरा डिंगले पण आहेत, चावतात बिवतात.
झालं का
सीधा बाटाच तोंडात. एवढा छोटा आंबा आहे.
मित्रांनो बघू शकता आपल्याला किती आंबे भेटलेत. आणि हे बघू शकता कसे माकडाने खातात. हे बघा हे बघा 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 बघा. मित्रांनो हे व्हिडिओ ते संपवतो. भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तो like
Bye bye.
Bye bye.
Bye bye.